समाजातील सगळ्यात मोठी आणि तितकीच वाईट कटू परिस्थिती म्हणजे आपल्या आईवडिलांना जे अशक्त असहाय्य आहेत त्यांना बेघर करणं. म्हणतात ना, जिथे एक अंधार असतो तिथे अनेक तारे असतात, जिथे एक निराशा असते तिथे अनेक सहारे असतात. असाच या वयोवृद्धांच्या दुर्दैवी जीवनात सहाऱ्याचं काम करणारं आणि त्यांच्या मनात आनंद फुलवण्यासाठी प्रयत्न करणारं शिर्डीतील द्वारकामाई वृद्धाश्रम. अशा ह्या द्वारकामाई वृद्धाश्रमाला साईबाबा संस्थान संचलित साईबाबा कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी नुकतीच भेट दिली आहे. या भेटीतून वयोवृद्धांच्या वेदना आणि त्यांच्या जीवनात झालेल्या दुर्दैवी घटना जवळून विद्यार्थिनींनी पाहिल्या. हे सर्व पाहत असताना कित्येक विद्यार्थिनींना त्यांचे अश्रू अनावर झाले. मात्र एक गोष्ट, या सर्व परिस्थितीतून आणि ह्या भेटीतून या विद्यार्थिनी या वेदनांची जाणीव त्यांच्या सोबत घेऊन जाणार आहेत आणि त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची. कदाचित इथून पुढच्या काळात या नवीन पिढीकडून वयोवृद्धांकडे वृद्धाश्रमात जाण्याचे रस्ते बंद होतील आणि त्यांना घरामध्येच ते आनंदवन मिळेल, याकरिता ही भेट महत्त्वाची.
मला असं वाटतं की ही भेट अमूल्य भेट आहे. अशी भेट कुठेही होणे नाही की आपले जे आई बाबा किंवा सासू सासरे आहेत तर ते आपले आहेत, आपण त्यांना आपल्या घरी घेऊन जायला पाहिजे, इथे सोडायला नाही पाहिजे. इथे त्यांना कशाचीही कमी नाही, पण त्यांना आपल्या घराची, आपल्या नातवंडाची आठवण येत आहे. त्या इथे त्यांचे सुख दुःख आपल्यासोबत व्यक्त करत आहे. त्यामुळे आपण त्यांची पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे, त्यांना घरी नेले पाहिजे आणि या ठिकाणी येऊन एक वेळ जरूर भेट द्या. आणि जर तुमचे इथे आजी आजोबा किंवा कोणी जरी असेल तरी पण त्यांना आपलं मानून तुम्ही त्यांचे सुखदुःख शेअर करा, एवढंच मला वाटतं.
की आपण म्हणतो ना, आपल्याला एखाद्या व्यक्तीची जर काय म्हणते आपल्याला सवय झाली, आपण एखाद्या व्यक्तीला असं सोडू शकत नाही. आपलं ते म्हणता ना, एखादी गोष्ट आपल्या ती असल्यावर आपल्याला त्याची किंमत कळत नाही, ती गेल्यावर आपल्याला त्याची किंमत कळते. तर मला हे वृद्धाश्रमात आल्यावर कळालं की आजी बाबा असतात त्यावेळेस आपल्याला ते कोण आहे याच्याशी आपल्याला काहीच घेणं देणं नसतं. आजी आजोबा आहेत हे काय आपले सुखदुःखात घेतात, कधी बोलतात, पण ते गेल्यानंतर त्याची काय आपल्याला जाणीव होते हे मला इथं आल्यावर कळलं. आजींशी बोलताना त्यांना असं वाटतं की त्यांना त्यांच्या मुलांनी येऊन घेऊन जावं, पण काही काही त्यांच्या भावना मनात दबून ठेवतात आणि काही काही व्यक्त करून सांगतात. तर मला असं वाटतं की ज्या पण मुलांनी त्यांच्या आईवडिलांना इथं सोडलेलं आहे, मी त्यांना हात जोडून विनंती करते की आपले आईवडील हे आपल्यासाठी एक देवच आहे. मी म्हणते देवानंतर आपलेच आईवडील आपले मुख्य देव आहे, त्यांची जर पूजा केली तर खरी देवाची आपण पूजा करू असं मला वाटतं. आणि आईवडिलांना कृपया करून तुम्ही घरी घेऊन जा, त्यांच्याशिवाय आपलं परिवार कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणजेच आपलं एक कुटुंब आहे आणि त्यांच्याशिवाय एकही गोष्ट पूर्ण होत.
विद्यार्थिनींमध्ये या सर्व गोष्टींची जाणीव व्हावी, पुढच्या पिढीला या सर्व गोष्टींपासून आपल्याला जागरूक करता यावं म्हणून साईबाबा कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गंगाधर वरघुडे व तसेच इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी या सर्वांनी या भेटीसाठी आपलं अमूल्य योगदान दिलं आहे.
आज आम्ही साईबाबा कन्या विद्या मंदिरच्या नववीच्या मुली या वृद्धाश्रमाला भेटीसाठी घेऊन आलो. मुलांमध्ये आपल्या आईवडील, सासू सासरे यांच्या प्रती प्रेम निर्माण व्हावं आणि त्या लोकांना असे दिवस येऊ नये हे मुलांमध्ये जागृती निर्माण व्हावी या उद्देशाने आम्ही इथे घेऊन आलो. मुलींनी इथं बघितल्यावर अक्षरशः बऱ्याचशा मुलींच्या डोळ्यातून पाणी आलेत आणि त्यातून त्यांनी ही प्रेरणा घेतली असेल की आपले आईवडील असो किंवा सासू सासरे असो यांना पुन्हा कधी वृद्धाश्रमामध्ये पाठवणार नाहीत, अशी प्रेरणा विद्यार्थ्यांनी इथं घेऊन गेलेले आहेत.
मनाला इतकं समाधान वाटलं की निदान आपलं कोणीतरी आहे, आपल्यासाठी 2 मिनटं का असेना वाया घालवणारे लोक आहेत. आमच्या मनाला किती सुख वाटतं, बरं वाटतं, ते आमचं आम्हालाच माहीत, ते सांगून काय उपयोग नसतो. कारण का, त्याचं कारण मुख्य आहे, आम्हाला तर कोणीच नाही, आम्ही वाऱ्यावरची वरात आहे. त्याच्यामुळे कोण आलं दोन प्रेमानं शब्द बोलले खूप मनाला बरं वाटतं. इवन तुम्हीसुद्धा बोलताय तरीसुद्धा आम्हाला खूप बरं वाटतं. ही सगळी बाबांची कृपा आहे.